बघू शकता पाच वाजलेले होते आणि वाराधून तर एवढी जास्त सुटलेली होती, खूप जास्त. आणि दारासमोर बघू शकता ते माझे घरा साईडला राहते, त्याचं नाव रॉकी आहे. तर तो आला होता, त्याला मग मी पोळी वगैरे दिली. तसं येतच राहतात. तर हे झाड जे आहे ना ते खूप जास्त घातक आहे, असंच वारधुनामध्ये असे पडून जातात. आणि मिष्टी आणि आई शेव्या वगैरे टा देत होत्या, तिकडे टाकत होत्या. आणि नंतर दादा आणि मी बसून होते. तर नंतर भाजी वगैरे बनवली, स्वयंपाक वगैरे झालेला होता. आणि नंतर वातावरण खूप जास्त बिघडलेलं होतं, सहा वाजलेले होते तेव्हा आणखी जास्त वाराधून सुटलेली होती. आणि रात्रीला लाईनसुद्धा नव्हती, तर येणं जाणं करत होती लाईन वगैरे.
ए ग मिष्टी इकडे.
आणि वाराधून तर सुटलीच होती, पण आभाळ जास्त गरजत होतं आणि वीज पण जास्त कडकडत होत्या.
बाय बाय. नाही बसत.
पाणी वगैरे आलेलं होतं थोडं. आणि नंतर मग स्वयंपाक वगैरेचा टाईम होता, तर स्वयंपाकाला बसले तर लाईन गेलेली होती. तीन वेळा लाईन जायची यायची, खेड्यामध्ये असंच राहतं. आणि नंतर मग स्वयंपाक वगैरे करून घेतला. नंतर बाकीची कामं होती, भांडी वगैरे ती घासून घेतलेली आहे. नंतर म्हटलं काहीतरी रिलॅक्स थोडंसं, डोक्याला मला तेल वगैरे लावायचं होतं. छान गरम केलेलं आहे तेल. तर तुम्हीसुद्धा असं तुम्हाला जर रिलॅक्स वाटायचं असेल, खूप जास्त धावपळ झाली आहे आणि रिलॅक्स, तर तुम्ही डोक्याला तेल लावायचं असंच आणि शांत असं झोप येतं. तर मी लावून घेतलेलं आहे खूप दिवसानंतर. तसं मला जास्त तेल वगैरे आवडत नाही लावायला, पण राट झालेले होते केस वगैरे, तर मग लावून घेतलेले आहे. नंतर शेरू आलेला होता बघू शकता, तर त्याला मी पोळी वगैरे देऊन दिली. जेवण वगैरे झालेलेच होते तसेही. आणि नंतर दादा वगैरे जेवण वगैरे केलं, त्यांना दिलं. नंतर त्याला म्हटलं की लवकर घरी येऊन जा, कारण खूप जास्त पाणी वगैरे आलेलं होतं इकडे. आणि मिष्टी आणि आम्ही लाईन गेलेली होती, तर झोपायला गेले. तर मिष्टीला झोपवलेलं होतं, पण लाईन वगैरे गेली त्यामुळे मिष्टी उठलेली होती. आणि इकडे बघू शकता साईडला दुकान आहे, तिकडे बा दादा वगैरे बसलेले होते. नंतर संध्याकाळची वेळ होती, दादाने मिष्टीसाठी पेढा वगैरे आणलेला होता, दादा आलेले होते ना म्हणून.
मिष्टी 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 ये लवकर ये.
तर छोटे भाऊ आलेले होते, त्यासाठी काहीतरी गोड म्हणून मिष्टीसाठी सुद्धा आणलेलं होतं, तर तिला खायचं होतं.
खाते का ग? हे घे, हे बघ.
तर मग तिला खूप जास्त आवडतं म्हणून तिने तिच्यासाठीच खास करून.
पार्टी, मिष्टीची पार्टी.